आई जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं सप्ताह म्हणून सांगायला लागलो. फक्त जिजाऊंचा एक गुण घ्या. माझ्या जिजाऊंच्या आयुष्यात फार मोठा संघर्ष होता रे, फार मोठा संघर्ष होता. जिजाऊ मासाहेबांचं लग्न झालं. ऐका ना, थोडं 10 मिनटं द्या मला, बोलू नका मध्ये आता. जिजाऊ मासाहेबांचं लग्न झालं. सिंदखेडची पोर पश्चिम महाराष्ट्रात जाणार आहे. ऐका ना गाड्या हो, विदर्भाची पोर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नांदायला जाणार आहे. लखोजी राजानं दारात लग्न लावून दिलं आणि लेक नांदायला गेली. आत्तापर्यंत जिजाऊंच्या आयुष्यात सगळं चांगलं होतं. आत्तापर्यंत जिजाऊंच्या आयुष्यात सगळं चांगलं होतं. एकदा लग्न झालं आणि पोरगी नांदायला गेली तरी पण सुखानं सगळं चांगलं होतं. अचानक खंडागळ्याचा हत्ती बिथरला. जिजाऊ मासाहेबांच्या शहाजीराजेंचे चुलत भाऊ संभाजीराजे दत्ताजीकडून, जिजाऊ मासाहेबांचा भाऊ दत्ताजी, खंडागळ्याचा हत्ती खंडागळ्याचा आहे आणि भांडणं लागले जाधवामध्ये आणि भोसल्यामध्ये. भोसल्यांकडून जिजाऊ मासाहेबांचा सक्का भाऊ मारला गेलाय. लक्षात ठेवा, जिजाऊ मासाहेबांचा सक्का भाऊ गेलाय आणि जाधवांकडून जिजाऊ मासाहेबांचा धीर गेलाय. भोसल्यांची माणसं संभाजीला घेऊन गेले अंत्यविधी करायला. भोसल्यांची माणसं संभाजीसाठी रडत होती, संभाजी गेला म्हणून. शहाजीराजांचा भाऊ संभाजी गेला म्हणून. आणि जाधवांची माणसं दत्ताजी गेला म्हणून रडत होते. अरे माझ्या जिजाऊने कुणासाठी रडायचे सांगा ना. आई, भावाच्या अंत्यविधीला सुद्धा जाता आलं नाही हो जिजाऊ मासाहेबाला, सख्या भावाच्या. किती मोठा संघर्ष आहे बघा. जिजाऊ मासाहेबांच्या पोटात शिवबाराजे असताना किती कडू बातम्या येत होत्या, किती कडू बातम्या येत होत्या. निमूटपणे सहन केले माझ्या जिजाऊ मासाहेबांना, निमूटपणे सहन केले. आई, शिवचरित्रातून एक गोष्ट शिका. तुमच्या आयुष्यात जर संघर्ष असेल ना, संघर्ष, त्या संघर्षाच्या पुढं काहीतरी चांगलं दडलेलं लक्षात ठेवा.
शिवबाराजे पोटात आहेत. हे जाधवांचं भोसल्यांचं वैर लागलं म्हणजे बाप आता इकडे येणार नाही, भेटायला बाप येणार नाही. आणि पोरीसाठी बाप किती महत्त्वाचा आहे बघा ना, पोरीसाठी बाप किती महत्त्वाचा आहे. ए बापानं जर पोरीला वाटं लावलं ना तर दुसऱ्या दिवशी पोरगी परत फोन करते बापाला, बाबा कसे आहेत, बाबा नीट राहा, बाबा गोळ्या औषध वेळेची वेळ घ्या, बाबा बीपीची गोळी घ्या, बाबा शुगरची गोळी घ्या, बाबा स्वतःची काळजी करा. पोरगी म्हणते हे बापाचं आणि पोरीचं खूप अतूट नातं रे, जगात या नात्यासारखं दुसरं पवित्र नातंच नाही गड्या. आणि ते नातं आता राहिलं नव्हतं ना. लखोजीराजे येणार नव्हते जिजाऊ मासाहेबांकडं. आणि शिवबाराजे पोटात आहेत. काय प्रार्थना करायची माहिती का जिजाऊ मासाहेब? देवा काय संघर्ष यायचा आहे ना वाट्याला ते येऊ दे, पण माझ्या एकटीच्या वाट्याला जो संघर्ष आलाय ना हा संघर्ष पुन्हा कोणाच्याच वाट्याला येऊ नये, त्यासाठी असा राजा जन्माला घाल, असा पुत्र दे देवा, असा पुत्र दे की दुष्टाचा संहार करेल, असा पुत्र दे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. गर्भावस्थेत असताना हे सगळं सहन केलंय आई, सगळं सहन केलंय, सगळं. जिजाऊ मासाहेबांच्या आयुष्यातला संघर्ष बघा बघा बघा, आयुष्यात कधी वाटणार नाही आपल्याला आत्महत्या करावी म्हणून, <clears throat> नाही वाटणार. थोडं पुढचं बोलतो. सीतामातेचा संघर्ष बघा. कशासाठी रामायण आहे? रामायण कशासाठी आहे? आत्महत्या कर. अरे जगाच्या मालकाची बायको आहे आणि तिला सुद्धा वनवास आहे, आणि आपलं काय खरंय? सका पाटलाची आणि तुका पाटलाची, आपलं काय खरंय? जगाच्या मालकाच्या पत्नीला संघर्ष चुकला नाही, हा? जगाच्या मालकाच्या बापाला संघर्ष चुकला नाही. चुकला का? बापाला तरी चुकला का? ए जगाच्या मालकाच्या बापाला सुद्धा दुःख होतं, आपल्या आयुष्यात आला म्हणून काय बिघडायला लागलंय? हा? मग थोड्या थोड्या संकटाला तुटून जाणारे असलं नाही म्हणायचं, मग नशीबच फुटकं. नशिबाला दोष देत बसू नका गड्या हो. भाग्यवान आहेत आपण. ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा डोळ्याची काय किंमत आहे, ज्याला हात नाहीत त्याला विचारा हाताची काय किंमत आहे, ज्याला पाय नाहीत त्याला विचारा पायाची काय किंमत आहे. आणि भगवंतानं तुम्हाला सगळं दिले आणि कशाला कणत बसायलात, कशाला कुतत बसायलात?
आणि म्हणून जिजाऊ मासाहेबांचं चरित्र हे प्रेरणा देणारं चरित्र लक्षात ठेवा. त्या जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं तुमचा अखंड हरिनाम सप्ताह चालतोय म्हणून बोलतो. जिजाऊ मासाहेब म्हणजे प्रेरणा स्रोत आहे. आपली प्रेरणा कसली लक्षात ठेवा. <clears throat> पोरं व्हॉट्सअपला त्या स्टेटस ठेवते, DP ठेवतेत, व्हॉट्सअपला तो DP ठेवते, स्टेटस ठेवतेत, आमचे प्रेरणास्थान अमुक अमुक. आणि ते DP कुणाचा असतो माहिती का? कुणाच तरी पुढाऱ्याचा. आमचे प्रेरणास्थान बँका लुटणारे, आमचे प्रेरणास्थान दारू पाजणारे, आमचे प्रेरणास्थान 2000 रुपयाला मत विकत घेणारे. असली कसली दलिंदर प्रेरणा तुझी खळबुट्या, दलिंद्रा रताळ्या, कोण प्रेरणा? ए देशाला बुडवतंय त्याला तू प्रेरणास्थान म्हणतोय गड्या. आमचे प्रेरणास्थान एकच, राजा शिवछत्रपती. इथून प्रेरणा येते. आमची प्रेरणा मासाहेब जिजाऊ, इथून प्रेरणा येते. आमचे प्रेरणास्थान हे शंभो बाळा आहेत, राखलंय शंभो बाळांना. शंभो बाळाकडून काय शिकावं? बापाची प्रॉपर्टी कशी राखावी हे शंभो बाळाकडून शिकावं. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचं रक्षण केलंय. स्वतःचं कर्तृत्व कसं सिद्ध करावं हे कुणाकडून शिकावं? छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. आणि मोठे मोठे स्वप्न कसे पाहावेत हे कोणाकडून शिकावं? स्वराज्याचं स्वप्न ज्यानं पाहिलं स्वराज्य संकल्पक जिजाऊ मासाहेब. स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय.